Twenty four India Live News.
नमस्कार, आपला सर्वांच्या ट्वेंटी फोर इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत आहे.
सेवानिवृत्त न्यायाधीश यांच्या नेतृत्वात शासनाकडून होत आहे.
बघा आजची खास खबर, शेवटपर्यंत बघा.
ती वसुली सुनील केदार व इतर पाच लोकांकडून त्या- त्यांची चल अचल संपत्ती जप्त करून त्याच्याकडून वसूल करावी आणि गोरगरीब जनतेला तो निधी, त्यांचा पैसा वाटप करण्यात यावा, ही या मागणीसाठी हा आंदोलन आहे.
या बँक घोटाळ्याच्या विरोधामध्ये केसेस टाकलेल्या होत्या. ज्या वेळेला आपल्या बँकेमध्ये पाच लाख जमा होते, आपल्याला चार पट पैसे मिळतील. तुमचा आमचा फायदा झाला. परंतु याकरता आपल्या सर्व लोकांना सरकार दरबारी लढावं लागेल असं आपल्या सर्व बोरसे पाटील आहेत, ज्या माणसाने या गोष्टीला थांबून ठेवलेला आहे.
त्या माणसाने जर आदेश दिला तर आजच या माणसाकडून वसुली होते. म्हणून आम्ही या परत घ्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मागितली आणि एका दिवसात आमचं डिस्बर्समेंट झालं. या जिल्ह्यामध्ये दुसऱ्यांच्या संस्था मोडल्याच मोडकळीस आल्या पाहिजे, आपल्या संस्था चांगल्या चालल्या पाहिजे, पण अशा पद्धतीने चालव का की ज्या आमच्या शेतकऱ्यांचा एकशे त्रेपन्न कोटी दोन हजार दोन मध्ये यांनी डुबवलेत आणि आज न्यायालयानं खऱ्या.
मोर्चाचा उद्देश हा आहे की नव्याण्णव दोन हजारच्या काळात सुनील केदार यांनी अध्यक्ष असताना बँकेत मोठा एकशे त्रेपन्न कोटीचा घोटाळा केला. त्या घोटाळ्यात त्यावेळेस जे खातेदार होते, ज्यांच्या त्या बँकेत पैसा होता, त्याचे वय अंदाजे अगर आपण गृहीत धरलं की पंचावन्न, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर पर्यंत असेल, कारण पासष्ट पर्यंत गृहीत धरलं तर हयातीत ते आज नाही आहेत पंचवीस वर्षाचा काळ लोटल्यानंतर. आणि त्यावेळेस जो घोटाळा यांनी केला त्यामुळे अनेक शेतकरी आत्महत्या केली, अनेक शेतकऱ्यांच्या मुलींचे लग्न होऊ शकले नाही, अनेक शेतकरी त्यावेळेस आपल्या मुलांना शिकवू शकले नाही. असा जो कठीण प्रसंग, कठीण काळ त्या शेतकऱ्यांनी काढला, या यांच्या पापामुळे काढला. आज पंचवीस वर्ष गेले, त्या पंचवीस वर्षात खातेदारानंतर त्याचा मुलगा आणि त्याचा नातू अशी तीन पिढ्या निघून गेली, परंतु त्यांना न्याय मिळाला नाही, कारण यांचा राजकीय वजन होता आणि राजकीय वजनाचा वापर करून हे
नागपूर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेच्या घोटाळ्याच्या वसुली संदर्भात आयोजित या मोर्चामध्ये उपस्थित झालेले माजी आमदार सन्माननीय सुधाकरजी कोवळे साहेब, त्यांच्या नेतृत्वामध्ये हा भव्य असा मोर्चा आयोजित केला गेला, असे सन्माननीय गजूभाऊ यादव, उपस्थित असलेले मेंगरजी, डॉक्टर ठाकरेजी, किशोरजी, सन्मान्य उपस्थित सर्व या भागातील जिल्हा बँकेच्या घोटाळ्यामध्ये पीडित असलेले शेतकरी आणि मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेले जिल्हा बँकेचे खातेदार, ज्यांचे कित्येक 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 पैसे हे आज जिल्हा बँकेमध्ये मागच्या पंचवीस वर्षापासून प्रलंबित आहे. जनतेचे, शेतकऱ्यांचे पैसे तर प्रलंबित आहेतच, पण आपल्या सर्वांच्या गावाच्या ग्रामपंचायत असतील, आपल्या सर्वांच्या पतसंस्था असतील, पंचायत समित्या असतील, एवढंच काय तर दोनशे आठ कोटी रुपये नागपूर जिल्हा परिषदेला देखील जिल्हा सहकारी बँकेतून घ्यायचे आहे. आज इथे कोणी सामान्य व्यक्तीचे पंचवीस वर्षापूर्वी जर एक लाख रुपये बँकेत राहिले असते तर सहा वर्षाने किती झाले असते? किमान दोन लाख झाले असते. बारा वर्षानं दोन लाखाचे चार लाख झाले असते. अठरा वर्षानं चार लाखाचे आठ लाख झाले असते. चोवीस वर्षांना आठ लाखाचे छत्तीस लाख झाले असते. या सुनील केदारनं खाल्लेले एकशे त्रेपन्न कोटी आजच्या दिवशी जर हिशोब काढला तर एक हजार चारशे चौवेचाळीस कोटी रुपये वसूल करण्याचे शासनाचे त्या निमित्ताने निर्देश करण्यासाठी आजचा आपला मोर्चा आहे. न्यायालयानं कोणाला शिक्षा दिली?
किती वर्षाची दिली? म्हणजे दोषी आहे ना सुनील केदार? आपण म्हणतो म्हणून आहे का दोषी? बावीस वर्ष न्यायालयामध्ये केस चालली, सवाल जवाब झाले, पुरावे झाले, सर्वांनी सांगितल्यानंतर गुन्हेगार आरोपी सुनील केदार दोषी सिद्ध झाले. झाले ना? पाच वर्षासाठी सजा झाली. या दोषी माणसाकडून पैसे वसूल करण्याचे नियमामध्ये तरतूद आहे. महाराष्ट्र राज्याचा सहकार कायदा काय म्हणते? सेक्शन एटी एटच्या माध्यमातून सहकारी संस्थांमध्ये गैरव्यवहार, भ्रष्टाचार जर झाला असेल तर दोषी आढळलेल्या व्यक्तींकडनं पैसे व्याजासकट वसूल करता आले पाहिजे. हे चौदाशे चौवेचाळीस कोटी रुपये जर आपल्याला वसूल करण्यामध्ये यश मिळालं तर इथे उपस्थित आणि या नागपूर जिल्ह्याच्या प्रत्येक पीडित शेतकऱ्याला, प्रत्येक बँकेच्या खातेधारकाला, प्रत्येक ग्रामपंचायतीला हे पैसे वाटण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे. चौदाशे चौवेचाळीस कोटी रुपये आपल्या हक्काचे आहे. आज कित्येक लोक, आम्ही सावनेरला मागच्या महिन्यामध्ये ठिय्या आंदोलन केलं, हजारोच्या संख्येनं आमच्याकडे अर्ज आले. कोण्या कुटुंबाचे छत्तीस हजार आहे, कोणाचे चार लाख आहे, कोणाचे पाच लाख आहे. मला आठवते पंधरा वर्षापूर्वी कित्येक मुली त्याच्या घरचे लग्न होऊ नाही शकले, कारण की जिल्हा सहकारी बँकेमध्ये त्या मास्तराचे पैसे डुबले होते. कित्येक कास्तकारांना मागच्या वीस वर्षापासून जिल्हा सहकारी बँकेतून पीक कर्ज घेतलं घेतलं असेल तर सांगा कोणी. त्याच्या पहिले वर्षोनवर्ष इंग्रजांना काढलेली हे बँक आपल्या सर्व शेतकऱ्यांची हक्काची बँक होती. अर्ध्या रात्री तुम्ही दिवसा बळबाले जा, पीक कर्जासाठी आपल्याला पैसे जिल्हा बँकेच्या माध्यमातून भेटत होते. भेटत होते की नाही? आता भेटते का? आता कोणाकडे जावं लागते आपल्याला? सावकाराकडे जावं लागते. आणि जर या जिल्ह्यामध्ये मागच्या वीस वर्षामध्ये सावकाराच्या कर्जाचा हप्ता देऊ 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 जर कास्तकारांना आत्महत्या केल्या असेल तर या आत्महत्येसाठी कारणीभूत कोण आहे? सुनील केदार कारणीभूत आहे. आणि म्हणून या सुनील केदार कडून आपल्याला पैसे वसूल करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये अडचण सातत्याने तांत्रिक न्यायालयीन अडचणी निर्माण करण्याचं काम सत्तेमध्ये आमदार असल्यामुळे सुनील केदारांना मागच्या पंचवीस वर्षामध्ये केलं. आजही त्यांचे जुने सहकारी मेंगर साहेबांना सांगितलं, नव्याण्णवची निवडणूक सुनील केदार लढला होता राष्ट्रवादी काँग्रेसकडून. राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री आहे, त्यांनी जर पाहिलं असतं तर कधीच ऑर्डर देऊन हा मार्ग मोकळा केला असता आणि याच्याकडून पैसे वसूल करून आपल्या जिल्ह्याच्या प्रत्येक खातेधारकाला, शेतकऱ्याला ते भेटले असते. पण वेगवेगळ्या कारणास्तव हे कारवाई अडचणीमध्ये आणण्यासाठी दिलीप वळसे पाटील साहेब तुम्ही सुनील केदारांना मदत करताय का, हाच प्रश्न आज जिल्ह्यातील सर्व पीडित शेतकरी व खातेदार करतायत. आमच्या या आंदोलनामध्ये सन्मान्य बावनकुळे साहेबांनी येऊन आम्हाला आश्वासित केलं का आपलं सरकार आहे, आम्ही वळसे पाटील साहेबांना सांगू आणि तात्काळ त्याच्यावरचा स्टे काढू. त्याच्यानंतर सुनील केदार मुंबई बेंच मध्ये गेला, हायकोर्टात गेला. मुंबई बेंचनं सांगितलं लेखी उत्तर द्या, लेखी उत्तर दिलं, तोंडी द्या, तोंडी मागच्या तीन तारखेला झालं, अजूनही ऑर्डर निघत नाही. क्लोज फॉर ऑर्डर मंत्र्यांनी केल्यानंतर देखील तुमच्यावर दबाव कोणाचा आहे हे विचारण्याकरता आजचा हा आपला बेधडक मोर्चा आहे. मला खात्री आहे की सन्मान्य वळसे पाटील साहेब हे जाणकार व्यक्ती आहे, अनुभवी मंत्री आहे, सहकारामध्ये कित्येक वर्षापासून त्यांचं पुणे जिल्ह्यात काम आहे आणि म्हणून ते आपल्या सर्वांना न्याय देतील आणि तातडीने जो स्टे आहे तो उठून ऑर्डर त्या निमित्ताने झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यानंतर जे एन पटेल साहेबांची कमिटी आहे सेक्शन एटी एट मध्ये, त्यांच्या माध्यमातून चौराशे चौवेचाळीस कोटी रुपयाचा आदेश हा पारित झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या निमित्ताने चौदाशे चौवेचाळीस कोटी रुपये वसूल करण्यासाठी ते देखील दोन महिन्यामध्ये वसूल करून तुम्हा सगळ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे. अशा या भव्य मोर्चामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी झाला, मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाला आणि दोषी असलेल्या सुनील केदारला वठणीवर आणण्यासाठी तुम्ही सहभागी झाला. तुम्ही चोर असलेल्या सुनील केदारला वठणीवर आणण्यासाठी तिथे एकत्रित झाला. तुम्ही चोर असलेल्या, दोषी सिद्ध झालेल्या, न्यायालयाने दोषी सिद्ध केलेल्या सुनील केदारकडून चौदाशे चौवेचाळीस कोटी रुपये वसूल करून या जिल्ह्यातील पीडित शेतकरी व पीडित कास्तकार खातेधारकांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी तुम्ही इथे उपस्थित झालात, त्यासाठी मी मनःपूर्वक आपलं अभिनंदन करतो. जोर जुल्म की टक्कर में, जोर जुल्म की टक्कर में, चोर है भाई चोर है, चोर है भाई चोर है, वसूल करो वसूल करो करो. या सर्व आपल्या मागण्या नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या दोषी सुनील केदारला न्यायालयाने दोषी ठरवला आहे, हे एक संदेश, एक संकेत आम्ही आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने देतो. एवढंच सांगून आपली रजा घेतो.
आरोपीला शिक्षा. अरे चोर है भाई चोर है, अरे चोर है भाई चोर है, अरे चोर है भाई चोर है.
आजच्या या भव्य मोर्चाला उपस्थित माजी आमदार आदरणीय आशिषजी देशमुख, ज्यांच्या प्रयत्नाने हा मोर्चा होतोय असे गजेंद्र सिंगजी यादव, राहुलजी किरपान, सुधाकररावजी मेंगर, संजयजी मुलमुले, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित शेतकरी बंधूंनो आणि या बँकेचे प्रताडित असलेला माझ्या कर्मचारी बांधवांनो आणि भगिनींनो, एकोणीसशे सत्त्याण्णव पासून या घोटाळ्याची मालिका सुरू आहे. आज बावीस वर्ष झालेले आहे. माझ्या शेतकऱ्याचा, माझ्या गोरगरिबाचा, छोटे छोटे काम धंदे करणाऱ्या सामान्य वर्गांचा, कर्मचाऱ्यांचा, शिक्षकांचा, ज्यांचा पैसा या बँकेत बावीस वर्षापूर्वी आपल्या पुढच्या जीवनाची आस ठेवून डिपॉझिट केलं होतं, त्यांना आजपर्यंत हा पैसा मिळाला नाही. म्हणून न्यायाच्या प्रतीक्षेतला आजचा या मोर्चा आहे. बांधवांनो, भगिनींनो, बावीस वर्ष हा न्याय ही न्याय लढाई चालली. याचा कुठल्या पक्षाशी संबंध नव्हता. या या तत्कालीन अध्यक्ष सुनील केदार यांनी या बँकेमध्ये रोखे घोटाळ्याच्या स्वरूपामध्ये आमचे एकशे त्रेपन्न कोटी रुपये त्या ठिकाणी बुडवले आणि गोरगरीब सामान्य शेतकरी असेल, पगारदार असेल, शिक्षक असेल, कर्मचारी असेल, पानठेलावाला असेल, हातमजुरी करणारा असेल, अशा सामान्य माणसाचा पैसा बुडवून यांनी यांनी त्या ठिकाणी आणि बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी आत्महत्या करायला भाग पाडला असा माझा आरोप आहे. बंधू आणि भगिनींनो, त्या काळामध्ये मी पण शिक्षक होतो, माझे वडील पण शिक्षक होते. आमचा पगार या बँकेतून व्हायचा. या बँके गरीब गोर गरीब दीन दलित पीडित सामान्य माणूस आशेनं बघायचा. आशिष बाबू, एखादा शेतकरी सकाळी सात बारा घेऊन गेला तर सायंकाळी त्याच्या हातात पिकाचं कर्ज म्हणून पैसे पडायचे. एवढी घरची बँक म्हणून ही आम्ही त्या काळात समजत होतो. या बँकेच्या आधारावर आणि शेतीमध्ये लागणारं कर्ज मिळायचं, पाहिजे तसं उत्पन्न घ्यायला यायचं. घरामध्ये एखादा व्यवहार आहे, मुलीचा लग्न आहे तर सातबारा ठेवून लग्न करण्यासाठी हिंमत या बँकेची होती. अरे सामान्य माणूस या बँकेच्या हिमतीवर जगायचा, या बँकेच्या भरोश्यावर सामान्य माणूस व्यवसाय करायचा. या नालायकांना लाज वाटली नाही, यांनी विचार केला नाही. कारण हे मोठ्या बापाचे मोठे लेकरं, यांना कधी कर्ज समजलं नाही, सातबारा पाहिला नाही, सामान्याच्या घरात जाऊन कधी चहा पिला नाही, त्याच्या ताटात काय शिजतोय, तो काय खातो हे बघण्याची सुद्धा यांनी कधी आणि तसदी घेतली नाही. हे तर मुंबई दिल्लीच्या वाऱ्या करत राहिले.
नाहीतर या आंदोलनाची दशा आणि दिशा अजून जास्ती तीव्र
नाही, मी कनानमध्ये नाही, मी राष्ट्रीय म्हणजे.
ही होती आजची खास खबर. बघत राहा twenty four India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.
Twenty four India Live News.